औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथील पारधीवाडा परिसरातील रहिवासी दीपक गणेश काळे, वय 30 वर्ष, हा 14 जानेवारी वार बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजेदरम्यानच्या सुमारास 17 महिला परिसर जवळा बाजार येथे होता. त्यानंतर त्याला नजीक असलेल्या कॅनलमध्ये फेकण्यात आले. सदरील व्यक्ती कॅनलमध्ये वाहून जात असतानाचा व्हिडिओ देखील प्राप्त असून या घटनेला 3 दिवस उलटले तरी अजूनही मुलाचा शोध लागला नसल्याने पारधीवाडा येथील पारधी समाज बांधवांनी जवळा बाजार येथील पोलीस चौकीसमोर मोठी गर्दी केली होती. तात्काळ या कॅनॉलचे पाणी बंद करा, आमच्या मुलाचा मृतदेह आमच्या ताब्यात द्या, अशी मागणी करत पारधी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने महिला व पुरुषांनी पोलीस चौकीसमोर गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आमच्या मुलाला मारून टाकलं आहे असा आरोप देखील यावेळी करण्यात आला आहे. यासंबंधीचे निवेदन देखील औंढा पोलीस निरीक्षक यांना लेखी स्वरूपात देण्यात आले असून तात्काळ मागणी मान्य न झाल्यास राज्य महामार्गावर रस्ता रोको करण्याचा इशारा देखील पारधी समाज बांधवांनी दिला आहे. पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान असताना काही वेळ तणावाचं वातावरण देखील निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. पारधी समाज बांधवातील महिला व पुरुषांनी पोलिसांविरोधात रोष व्यक्त केला आहे. सदरील दिलेल्या निवेदनावर शेकडो पारधी समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी जमावाने गर्दी केल्यानंतर औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश राहिरे यांनी जमावाच्या भावना ऐकून घेत लवकरच यातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करीत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर जमाव शांत झाला असला तरी सदरील वाहून गेलेला मृतदेहाची शोधाशोध पोलिसांकडून सुरू आहे. संबंधित पाटबंधारे विभागाला देखील पाणी बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती असून 3 दिवसांपासून घडलेल्या घटनेबद्दल मात्र उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे.
या ठिकाणी जमलेले माझे पारधी समाजाचे बंधू भगिनी थांबलेले आहेत. यांना दुःख आहे. 15 तारखेला 2:30 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मुलगा या ठिकाणून पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. त्यांचा एक निवेदन आहे की बाबा दोन लोकांनी त्यांना मारून त्याच्यावर टाकलं आणि तो वाहून गेला, असं त्यांचं एक आमच्याकडे निवेदन आहे. सध्याच्याला आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की पाणी बंद करा. पाणी या तलावाचं बंद झाल्याशिवाय आपल्याला तलावामध्ये काही करता येणार नाही. सहज माणूस गेला तरी वाहून जाऊ शकतो, एवढ्या प्रेशरनं पाणी वाहत आहे. या बांधवांना सगळ्यांना विनंती करतोय. माननीय पोलीस अधीक्षक सरांनी स्वतः या ठिकाणी व्हिजिट दिलेली आहे, SDM साहेबांनी व्हिजिट दिलेली आहे. आम्ही स्वतः या ठिकाणी सदरील ह्या मयताचा आम्ही शोध घेत आहोत. पाणी बंद झाल्यानंतर तो मिळून आल्यास आम्ही कायदेशीर गुन्हा दाखल करून आम्ही पुढील प्रक्रिया करीत आहोत. माझ्या ह्या सर्व बांधवांना विनंती आहे की आणि आव्हान पण आहे, थोडं शांतता बाळगा. आम्ही योग्य ते आम्ही कार्यवाही करीत आहोत.
3 दिवसापासून, 3 दिवसापूर्वीची घटना आहे. रोष व्यक्त करतात पोलीस.
येस, अगदी बरोबर आहे. रोष व्यक्त करतात आणि त्यांचा काही हा दोष नाही आहे, कारण का त्यांना दुःख आहे आणि ते आमचं ऐकतात, आम्ही ऐकत आहोत. आम्ही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमची कार्यवाही सुरू आहे.
माझं नाव किरण दीपक काळे आहे. ते माझा मालकला त्यांनी फोन लावला तर त्यांच्यामुळे ते गेले तिथं
कुठे गेले होते?
टेकडीवर. त्यांनी फोन लावला म्हणून गेले. मी त्यांना म्हणलं की जाऊ नका करून. ते दोघंजण आले, त्यांना फोन आलता म्हणून ते गेले. तर 3 दिवसापासून हे पडलेले आहेत, मात्र यांनी काय पाणी उतरवायचं काही कमी केलं नाही ते.
टेकडीवर कशासाठी गेले?
त्या बाईने फोन लावला होता, मी त्याला जेवण वाढलं होतं. तर यांनी मग काल बी आम्ही इथं आलो, यांनी आमचा अर्ज घेतला नाही, काही नाही. इथून आम्ही वापस गेलो. तर पाणी उतरवायच्यामुळं ते जास्त पाणी वाढवून टाकले त्यांनी.
किती दिवस झाले?
3 दिवस झाले. 3 दिवसापासून शोधायला त्यांना आम्ही यांची.
मोठी गर्दी जमा झाली. काय काय प्रकरण आहे, काय झालं?
माझ्यापेक्षा जे मोठा भाऊ आहे त्याला कुणीतरी मारून टाकलेले आहे केनलमध्ये, तर ते काहीच आमची मदत करणं झालेत पोलीसवाले. आम्ही म्हणाले त्यांना कॅनलचं पाणी कमी करा, बंद करा, पण ते आमचं काहीच मदत करणं झालेत.
किती दिवस झाले घटनेला?
आज तिसरा दिवस आहे.
बरं, काय नाव होतं भाऊ?
दीपक गणेश काळे.
माझं नाव सीमा बालाजी काळे. तो वाहून गेलेला माझा लहान देर आहे. आम्हाला न्याय का मिळत नाही त्याच्यासाठी आम्ही पोलीस चौकीत जमलेलो आहोत. 3 दिवस झाले, पाणी कमी करा आमची मागणी आहे, पण पोलीसवाल्यांनी ते मागणी आमची पूर्ण केलेली नाही.
कुठे वाहून गेले होते ते?
कॅनालला. आता मारून टाकलेलं आहे का वाहून गेलेलं आहे ते आम्हाला माहीत नाही काही. त्याचा शोध घेण्यासाठीच आम्ही इथं पोलीस चौकीत येऊन बसलेलो आहोत. 3 दिवस आहेत, लेकरं बाळं उपाशी तिकडं मरत आहेत, पण कोणी काही दखल घेत नाही येते.
काय प्रकार घडला होता बरं?
ते घरी त्यांचे 2 मित्र आले, ते जेवत असताना त्यांना घेऊन गेले. आता तिकडं ते काय प्रकार घडला ते आम्हाला सुद्धा माहीत नाही आहे. काल तहसीलदार आले ते तिथं, पण त्यांनी पाणी कमी करण्याची आमची मागणी होती, पण त्यांनी पाणी कमी केलं नाही, उलट जास्त वाढून दिलेलं हे पाणी. तर आम्हाला न्याय मिळावा हाच आमचा आहे.
आमचा मुलगा मिळावा बस, आम्हाला एवढीच विनंती आहे सर. आमचा मुलगा मिळून जावा, दुसरं आम्हाला काही नाही पाहिजे. आम्हाला एवढी विनंती आहे सर. 3 दिवस झाले सर, आम्ही लेकरं बाळा तिथं पाटावर पडलो होतो आम्ही. हां, तिथं उपाशी तपाशी पडलो होतो आम्ही. 3 दिवस झालेत, लेकरं बाळा सकट आम्ही तिथं पडलो होतो आम्ही, पण कोणी आमची मदत करणं सर आमची.
पोलीस आले आलेत म्हणजे आम्ही मान आणतो, ते कपडे टाकणार, पोहणार पोरं आणतो, पण कोणीच आलं नाही. फक्त आमच्या जातीवालेच पोरांनी उडी मारले. 2 दिवस झालं सारखं उड्या मारलेत पोरं. आम्हाला भेव आहे की आमचाच पोरगा एखादा अजून वाहून गेला तर आम्ही काय करणार आहे? आम्ही कोणाला न्याय मागणार आहेत? हां, एक तर आमचा मुलगा असा झाला, मारून टाकलं त्याला. हां, त्याला काय नाही करायला लागलं, त्याला मारून टाकलं. जर त्याला जिवंत राहिला असता, पाणी प्यायला असता त्यानं, तर फुगून वर यायला असता. त्यानं पाणीच प्यायलं नाही सर. ते तसंच तसंच झालं सर. ते त्याच्यानं फुगून निघालं नाही.
कोणी ॲक्शन घेतलं नाही तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करू.
कोणीच ॲक्शन, कोणी तहसीलदार, कोणी पोलीस, कोणीच ॲक्शन घेत नाही त्याच्याबद्दल. 3 दिवसापासून सगळे लेकरं घेऊन उपाशी आम्ही बसलो तिथं.
म्हणून सर आम्ही रस्त्यावर असं ट्रॅफिक जाम केला होता. 2-3दा आम्ही ट्रॅफिक जाम केलेला आहे, तरी बी आम्हाला ते पोलिस साहेबांनी असं सांगितलेलं होतं की तुम्ही अर्ज दिल्याशिवाय ट्रॅफिक जाम करू नका म्हणून.
सर, आमचा माणूस आम्हाला भेटून जाव तितकी विनंती आहे, विनंती आहे. बोल टाकलं साहेब त्याला त्या तिकडे धोक्यानं.
सर, ते कॅनल आपल्या ते बाराशिव मंदिर जात आहे ना तिकडे, ते त्या रस्त्याने कॅनल आहे, ते 17 मैल म्हणतात त्याला, तिथं कॅनल म्हणतात. तिथं आम्ही 3 दिवसापासून सर चक्रा टाकायलो. तर आमची विनंती आहे, आमचं माणूस, आम्ही काय दुसरं मागणी करणं, आमचं माणूस फक्त आमचं एवढं आहे की आमचं पाणी म्हणजे कमी करून द्यावे आणि आमचं माणूस आम्हाला भेटून जावे. आमची विनंती तेवढीच आहे, बस झालं आमचं. आम्ही दुसरं काही मागणं नाही.
पुढचा तपास लावावा आणि आम्हाला न्याय मिळावा.
दिवस निघून गेले सर,
3 दिवस झाले.
बंद करतो बंद करतो म्हणा, कोणीच बंद करा ना पाणी सर.
पण मदत पण नाही करायला, काहीच नाही. 3 दिवसापासून आम्ही तिथंच बसलेलो आहेत. खाली म्हणाले यायलेत आणि चालले, ते रस्ता खाली करायला लावायलेत. आमची खाली विनंती आहे की आमचा भाऊ आम्हाला सापडून जावं, दुसरं आम्हाला काहीच नाही पाहिजे.
पाणी कशाबद्दल?
आम्ही रात्र बेरात्र सर तिकडं शोध करत आहेत, तर आमच्यासोबत कोणी संरक्षणासाठी पोलीसवाले वगैरे आमची मदत कोणी करत नाही. आम्ही रात्र बेरात्र तिकडं एकटे फिरायला लागलोय सर.
बोल.
कोणी मदत करणं झाले आमची. हा, इथल्या पोलीसवाल्यांनी बी एवढं नाही करायला, तिथं आंदोलन बी करायला येतं, पण आम्हाला उठून टाकायला त्या ह्याच्यातून पुलापासून 17 मैलाच्या. मग आता काय करायचं साहेब, तुम्ही सांगा आता आम्हाला. हा, आमच्या लेकराला मारून फेकून दिलंय साहेब, 3 दिवस झाले, आज आमचा मुलगा सापडला नाही. रात्रचे 1-1 2-2 वाजेपर्यंत लेकरं सगळे पोरं फिरायले त्या कॅनलनं, पण आमची कोणी मदत करून झाले. गावाचा सरपंच सुद्धा नाही आला आम्हाला पाहायला, पाणी सुद्धा पिलं नाही लेकराही नाही. इतकीच आमची विनंती आहे, आमचा लेकूर आम्हाला सापडाव आणि या पाणीवाल्याने पाणी कमी करून द्यावं.
लोकांचं म्हणणं आहे तिकडच्या ते भट्टीवाल्यांचं की ते 6 जण जे होते त्याच्या पाठी लागलेले, त्यांनी त्याच्यासोबत मारहाण केली आहे आणि त्याला मारहाण करून आतमध्ये टाकलं आहे. आणि सर त्याला आज नाही आले, हा दोघं जण पडलेले त्याच्यासोबत, त्याला आतमध्ये त्याला बुडवलं आणि ते लोक बाहेर आलेत सर, दोघं जण.
तुमच्याकडे आता व्हिडिओ आहे?
म्हणजे वाहून जाताना आहे फक्त सर.
आहे का व्हिडिओ?
हो. आणि सर, ते त्याला 3 दिवस झाले घटनेला, आम्ही मदत करत नाही आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना पण काल सांगितलेलं तर पाणी कमी करायसाठी, तर आज आत्तापर्यंत सर कोणी मदत केली नाही आमची.
पाणी
हा, कोणता व्हिडिओ आहे?
हा कॅनेलमधला आहे सर, ते वाहून चाललाय.
ते रस्त्यावरच्या लोकांनीच केलेला आहे व्हिडिओ.
ते अनोळखी माणसांनी काढून आम्हाला दिला तो व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये आहे का तो वाहून जातो?
हाय हाय सर.
गरिबाची कोशिश घ्या साहेब, कोणी मदत करना काही नाही, सरपंच नाही, पाटील नाही, कोणी नाही, कोणी मदत करना साहेब. गरिबाचा इन्साफ आहे की नाही मालक? मग कोणी नाही विचारायला मालक. चौकीला चारदा आले, किती बारी आले, कोणी नाही. त्यांची मदत करा मालक, पाणी कमी करायला, नाही तर आम्ही सगळेच सांडात पडून जातो.
पाणी बंद.